जिजाऊ सावित्री रमाई महिला बाल विकास समितीने संपूर्ण शाखेतील महिलांची बाईक रॅली सादर केलेली आहे. सर्व बार्शीकरांना कर्मवीर मामासाहेबांची आठवण तर आहेच, परंतु आता पुन्हा एकदा कर्मवीर जयंती आपणासमोर साजरी केली जाणार आहे. यासाठी ह्या जनजागरण रॅलीचा उद्देश आहे. सर्व बार्शीकरांना कर्मवीरांची आठवण करून देण्यासाठी आज संपूर्ण बार्शी शहरातून कर्मवीर रॅली स्त्री शक्तीचा जागर या अंतर्गत कर्मवीर रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सर्व संस्थेचे पदाधिकारी, आदरणीय अध्यक्ष डॉक्टर बिबा यादव साहेब, सचिव आदरणीय प्रकाशजी पाटील सर, उपाध्यक्ष आदरणीय नंदजी जगदाळे सर, खजिनदार आदरणीय शितोळे बापूसाहेब, सहसचिव आदरणीय अरुणजी देवडवार सर, सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्री शक्तीचा जागर या अंतर्गत या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जय भवानी, जय भवानी. त्यागमूर्ती लक्ष्मीबाई जगदाळेंचा, त्यागमूर्ती लक्ष्मीबाई जगदाळेंचा, जिजाऊ सावित्री रमाईंचा जय भवानी.
धन्यवाद. ज्ञानतपस्वी कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची जयंती आज कित्येक वर्षानंतर साजरी करत असताना आपल्यामध्ये तोच उत्साह, तोच जोश दिसून येतोय. यावरून त्यांचं कार्य किती अमूल्य असेल त्याची कल्पना आपल्याला येते. मामासाहेब जगदाळे खऱ्या अर्थानं त्या काळातील शिक्षण क्षेत्रातील संत होते. म्हणूनच आज त्यांच्या संस्थेतला प्रत्येक विद्यार्थी ही त्यांची पूजा बांधतो. मित्रांनो, मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छिते की मामा हे प्रागतिक विचाराचे होते. स्त्री स्त्री स्वातंत्र्यासाठी ते पुरस्कृत होते. ज्यावेळी पाटील देशमुखांच्या घराण्यात मुलींना घराबाहेर पडण्याची बंदी होती, अगदी त्याच काळात मामासाहेब जगदाळेंनी मुलींसाठी वसतिगृह व तसेच शिक्षण सुरू होते. आणि तोच मामांचा आशीर्वाद आपल्या डोळ्यासमोर ठेवून आज आमच्या संस्थेनं जागर स्त्री शक्तीचा या नावाखाली मुलींची बाईक रॅली सुरू केली. मित्रांनो, कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांनी एकोणीसशे चौतीस साली श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. मराठा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवर असणाऱ्या महाराष्ट्राच्या आज अनेक शाखा उपलब्ध आहेत. जवळजवळ दहा दहा महाविद्यालये तर पन्नास ते साठ शाळा आज मामासाहेबांच्या विचाराखाली चालतात. मामासाहेबांनी या संस्था ग्रामीण भागातील बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून या संस्था उभा केल्या आणि त्या संस्थेतला आज प्रत्येक विद्यार्थी जगातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे.
खऱ्या अर्थानं मामा हे देखील शेतकरी कुटुंबातले होते आणि दुसरा म्हणजे ते वारकरी होते. आणि शेतकरी कुटुंबातला असलेला माणूस हा जवळून गोरगरीब हेतकरू शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेऊ शकला आणि म्हणूनच आज त्यांनी उभा केलेल्या एका झाडाचं वटवृक्षात रूपांतर झालं आहे. आम्हा घरी त्याला शब्दाचीच रत्न, शब्दाचीच शस्त्र यत्न करू या संत तुकारामांच्या अभंगाखाली व त्यांच्या विचाराखाली महाराजांनी महाराजांच्या विचारांच्या आदर्शाखाली मामासाहेबांनी आपलं कार्य पार पाडलं. शिक्षण गंगेचं कार्य चालू असतानाच शिक्षण गंगेचं कार्य चालू असतानाच मामासाहेबांच्या डोक्यात विचार आला की बार्शी व बार्शी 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 शेजारी इतर जी काही गावं आहेत त्यांच्यासाठी अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध असलेलं हॉस्पिटल आपल्या बार्शीमध्ये पाहिजे. आणि हे स्वप्न त्यांनी आपल्या अविरत कष्टाने व वसतिगृहामध्ये असणाऱ्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या श्रमदानाने ही बिल्डिंग उभा केली. आज ही बिल्डिंग आपण पाहतो, कोरोनामध्ये होणारी जी काही महामारी चालू होती त्या काळात गोरगरीब किंवा जी काही गावातील ग्रामीण भागातील माणसं होती त्यांना पोहोचण्याचं काम या हॉस्पिटलने केलं आहे. आपलं प्रारब्ध शेती आणि काळीमाती आहे असं समजणारी व मानणारी ती पिढी, त्या पिढीला मामासाहेबांनी शिक्षणाचं महत्व सांगून शिक्षण घेण्यास प्रेरित केलं. परंतु मामांनी या समाजाच्या ह्या प्रारब्धाच्या इतर अनेक संधी असतात हे सांगून आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या मुलाला आणि कष्टकऱ्याच्या मुलीला स्वबळावर उभं राहायला शिकवलं. आणि त्यावेळेस माझा बाप बांधावर उभं राहून सांगू लागला, माझा लोक साहेब झाला, माझा लोक साहेब झाला. हे केवळ मामासाहेबांमुळे शक्य झालं. आणि मित्रांनो, एक अभिमानाने सांगावीशी वाटते ती गोष्ट म्हणजे मामांच्या छत्रछायेखाली वाढलेली अनेक मुलं आज नावरूपाला आली. Doctor B Y Yadav sir असतील, S C B Shitole sir असतील, अपंगत्व शैलजा पाटील असतील, यांनी या देखील याच मातीतल्या होत्या आणि प्रत्येक वेळी आपलं कार्य करत असताना मामांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आणि म्हणूनच आज त्यांचा ना म्हणूनच आज त्यांचा जगामध्ये उल्लेख केला जातो की ज्ञानतपस्वी कर्मवीर मामासाहेब जगदाळे, ज्ञानतपस्वी कर्मवीर मामासाहेब जगदाळे. आमच्या आमच्या पिढी पिढीसहित अनेक कित्येक पिढ्या मामांच्या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि भविष्यातही घेत राहील असा मला ठाम विश्वास वाटतो. मामांनी शिक्षणाच्या माध्यमातून वैयक्तिक स्वाभिमानाचा व सामाजिक समानतेचा फुलोरा फुलवला. खरंच या या महामानवाची जयंती ही चार फेब्रुवारी यावर्षी होणारी जयंती एकशे एकविसावी जयंती आहे. आज मामासाहेबांना एकशे एकवीस वर्ष या दुनियेतून जाऊन झालं तरी आज त्यांचा विचार हा नव्याने आपल्या समोर मांडत आहोत. ही आमचा या रॅलीतून किंवा ही बाईक रॅली आहे याच्यातून स्त्री शक्तीचा जागर हा सांगण्यात येतो आहे. आणि म्हणूनच चार फेब्रुवारी हा दिन देखील महाराजांनी आपलं मामासाहेबांनी आपलं आयुष्य समाजासाठी घालवलं म्हणून त्याला समाज दिनही असं देखील म्हटलं जातं. महाराष्ट्राचे मान मानबिंदू असणारे ज्ञानतपस्वी कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या स्मृतीचं अभिवादन व छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी माझ्या विचारांना पूर्णविराम देतो. धन्यवाद. कर्मवीर मामासाहेबांचा, कर्मवीर मामासाहेबांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.